शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवून नफा कमवता येतो, मात्र त्यासाठी देखील मार्केटचं ज्ञान असावं लागतं. मात्र ज्यांना मार्केटचं ज्ञान नाही अशांना अधिक परताव्याचा आमिष दाखवून गुंतवणूक करून घेत कोट्यवधींचा गंडा घातल्याचे अनेक प्रकार समोर आले. शेअर बाजारात गुंतवणूक केल्यास अधिक रक्कम मिळवण्याच्या आशेनं अहिल्यानगर जिल्ह्याच्या Shevgaon मध्ये कोट्यवधी रुपयांची गुंतवणूक झाली. विशेष म्हणजे खेडोपाडी शेअर मार्केटचं दुकान सुरू करून कोट्यवधींच्या गुंतवणूक केल्या जाऊ लागल्या. मात्र हळूहळू गुंतवणूक करून घेणारे फरार होऊ लागले आणि शेअर मार्केटच्या नावाखाली सुरू असलेला हा मोठा घोटाळा उघड होऊ लागला. अधिक परताव्याच्या आमिषापायी अनेकांनी घर, जमिनी, शेती, सोनं गहाण ठेवत पैसे गुंतवले. मात्र फसवणूक झाल्यानं अनेक कुटुंब उघड्यावर आली. दरम्यान पोलीस प्रशासनानं फसवणूक करणाऱ्या अनेक भामट्यांना गजाआड केलंय. नेमकं हे सगळं प्रकरण आहे तरी काय, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. Shevgaon तालुक्यात शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून मोठा नफा मिळवून देण्याच्या बहाण्यानं अनेक लोकांची फसवणूक झाल्याचं समोर आलं. मागील चार वर्षांपासून शेअर मार्केटचा हा काळा बाजार Shevgaon तालुक्यातील खेडोपाडी सुरू होता. काही ट्रेडर आणि एजंट यांनी लोकांना भरघोस परतावा मिळवून देण्याचा आमिष दाखवलं. महिन्याला बारा ते पंधरा टक्के परतावा देतो अशी बतावणी करत Shevgaon तालुक्यात दोनशे पेक्षा जास्त एजंट तयार झाले होते. या एजंट्सनं दाखवलेल्या आमिषाला बळी पडून लोकांनी कोट्यवधी रुपये जमा केले होते. या एजंट्सनं सुरुवातीला लोकांना परतावा दिला, नंतर मात्र हेच एजंट्स आपल्या संपूर्ण कुटुंबासह गावातून पळून गेले आहेत. Shevgaon तालुक्यातील एकशे दहा खेडेगावातून करोडोंची गुंतवणूक करून घेतली आणि अनेक एजंट आता फरार झाले आहेत. या घटनेमुळे अहिल्यानगरमध्ये एकच खळबळ उडाली. मात्र हळूहळू फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांनी पोलीस ठाण्यात फसवणुकीची तक्रार दाखल करण्यास सुरुवात केली. कोट्यवधींची फसवणूक समोर येताच पोलीस प्रशासनाने देखील पावलं उचलत अनेक फरार भामट्यांना गजाआड केले. पुढारी मंडळी, व्यापाऱ्यांसह मोलमजुरी करणाऱ्यांची फसवणूक झाली. घरबसल्या मिळणाऱ्या परताव्यातून अनेक लोक याकडे आकर्षित झाले. शेतातील धनधान्य, दागदागिने, विविध बँक पतसंस्थांमधील ठेवपावत्या मोडल्या. अनेकांनी शेतात काय उत्पन्न नाही म्हणत वावर विकलं. काहींनी शेत गहाण ठेवलं तर काहींनी आगामी काळात प्लॉटचे दर वाढणार नाही अशी स्वतःची समजूत काढून प्लॉट विकले देखील. तसेच नोकरदार वर्ग, बचत गटांनी सोसायटी, बँकांचं कर्ज काढून मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली. यामध्ये तालुक्यातील शेतकामगार, वीट कामगार, शेतकरी, शिक्षक, कामगार महिला, बचत गटांमधील सदस्य, नोकरदार यांच्यासह मोठमोठे व्यापारी तसेच काही नेते मंडळींनी गुंतवणूक केली. सुरुवातीला परतावा दिला आणि त्यानंतर परतावा येणं बंद झालं. मात्र काही दिवसांनी हे भामटे आपल्या परिवारासह गावातूनच फरार झाले आणि हा सगळा घोटाळा समोर आला. कोट्यवधींचा घोटाळा घालणारा बिग बुल साईनाथ कवडे अटकेत.
शेअर मार्केट ट्रेडिंग नावाखाली अनेकांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक करणारा बिगबुल साईनाथ कवडेला अखेर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं गुजरातमधून ताब्यात घेतलंय. सुमारे चार वर्षांपासून साईनाथ कवडेनं Shevgaon तालुक्यातील रावताळे कुरुडगाव येथील शेतात शेअर मार्केट ट्रेडिंग कार्यालय सुरू केलं होतं. यावेळी केलेल्या गुंतवणुकीवर बारा ते वीस टक्के मासिक परतावा दिला. त्याच्या या आमिषाला बळी पडून अनेकांनी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्यास सुरुवात केली. मात्र काही दिवसांनी हा परतावा बंद झाला. तालुक्यात अनेक फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्याचं काम सुरू होताच साईनाथ कवडे हा अनेकांचे पैसे हडप करून फरार झाला. मात्र अखेर अनेक दिवसानंतर त्याला पोलिसांनी अटक केली. साईनाथ कवडेचं लक्झरियस आयुष्य, महागडे ऑफिस, लाखोंच्या गाड्या. Shevgaon तालुक्यातील गुंतवणूकदारांना कोट्यवधींचा गंडा घालणारा साईनाथ कवडे लोकांच्या पैशातून एक लक्झरियस आयुष्य जगत होता. त्याच्याकडे महागड्या आलिशान गाड्या, घड्याळ, मोबाईल, त्याच्या सुरक्षेसाठी तैनात असलेली खाजगी सुरक्षा रक्षक टोळी, एकामागे एक दहा ते पंधरा गाड्यांचा ताफा, जसं की सिनेमात दिसतं अगदी तसंच काहीसं चित्र हे तालुक्यात दिसत होतं. यालाच भाळून अनेकांनी पैसे गुंतवले आणि इथंच ते फसले देखील. अनेक भामटे गजाआड झाले आहेत. मात्र नागरिकांची झालेली आर्थिक फसवणूक आणि गुंतवलेली रक्कम कधी मिळणार हे पाहणंही महत्वाचं ठरणार आहे. तसंच जादा परताव्याच्या आमिषापोटी नागरिकांनी देखील गुंतवणूक करू नये, प्रत्येक गोष्टीची संपूर्ण माहिती घ्यावी असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आले. तर मंडळी, Shevgaon शेअर मार्केट ट्रेडिंग बद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi फॉलो करा.